सर्वांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाकारुणिक तथागत यांनाही अभिवादन. माझ्या धम्म बांधवांना आणि भगिनींनो, आपण आत्तापर्यंत जवळजवळ 38 अनमोल विचार ऐकलेत आणि आजचा अनमोल विचार जो आहे तो सामाजिक क्रांत्या ज्या आहेत त्या भारतामध्ये का झाल्या नाहीत याचं कारण बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे आणि ते आपण शांत चित्तानं ऐकावं असं मला वाटतं आहे. माझ्या बांधवांनो, धम्म बांधवांनो, भगिनींनो, भारतात सामाजिक क्रांत्या का झाल्या नाहीत याचे कारण हिंदू समाजातील कनिष्ठ वर्ग चातुर्वर्ण्याच्या विपन्नावस्थेला नेणाऱ्या पद्धतीमुळे प्रत्यक्ष कृती करण्याच्या दृष्टीने हतबल झाले होते. चातुर्वर्णीय या सामाजिक संस्थेसारखी दुसरी कोणतीही संघटना अधिक हद्दपार करणारी आढळत नाही. या संघटनेमुळे समाज मृतवत होतो, तो विकलांग होतो असे बाबासाहेब म्हणतात आणि उपकारक मदत करण्यासारखे कार्य करण्यापासून त्याला परावृत्त केले जाते आणि म्हणून भारतात सामाजिक क्रांत्या या झाल्या नाहीत याची कारणं बाबासाहेबांनी या ठिकाणी दिलेली आहेत. आणि आपण हे विचार, अनमोल विचार बाबासाहेबांचे ऐकले आणि या सामाजिक क्रांत्या का झाल्या नाही याची कारणं बाबासाहेबांनी दिलेली आहेत आणि ती मी आपल्यापुढे मांडली. आपण शांत चित्ताने ऐकलं त्याबद्दल धन्यवाद देतो. सर्वांना पुन्हा जय भीम, जय भारत, जय संविधान. धन्यवाद.